नमस्कार, आज आपण करूयात मसाले भात. त्यासाठी लागणारे साहित्य आहे खालीलप्रमाणे. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. एक वाटी धने घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतले आहे चार पाच, मिरे घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत एक चमचा. हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे आपल्याला, हे थंड होऊ द्यायचं आहे. आपण क-, परत कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे दोन चमचे, त्यात जिरे, मोहरी, तेजपत्ता, कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे, बटाटा घालायचा आहे. आता आपण सगळ्या भाज्या टाकून घेऊयात. बटाटा टाकलेला आहे, गाजर टाकलेला आहे, शिमला मिरची टाकलेली आहे, टमाटा टाकायचा आहे, बीन्स घालायचे आहेत, वाटाणा घालायचा आहे, हळद, तिखट, गोडा मसाला घेतलेला आहे, मिरच्याची पेस्ट घेतली आहे एक चमचा. आता जे वाटलेला मसाला आहे ते घालायचा आहे आपण भाजून जे घेतला होता तो. आमचं भांडं कमी पडल्यामुळं आम्ही दुसरी पॅन बदललेलं आहे. त्यात आता आपण तांदूळ घालूयात. तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे. त्यात आता आपण दोन वाट्या पाणी घालायचं आहे, अर्धा लिंबू पिळायचा आहे, मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, एक चमचा तूप घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला मसाले भात शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मसाले भात तयार झालेला आहे. Thank you.